चाल बाई, कपडे वाळू टाकून देतो, मग तिकडलं मागचं अंगण झाडून टाकतो बाप्पा. हा, आणि मग मामी कुठे गेल्या गड्या? काय माहित मामी कुठे गेल्या तर. आ मामी कुठे गेल्या तर मला म्हणे एवढे कपडे वाळू टाक म्हणे मामी, आणि इकडं चालल्या गेल्या, मले बादली आणून दिली इकडं ना. आज तशी मी ना काही कामच नाही केले. मामी म्हणे करू नको करू नको. आज माहित नाही मामीले काय झालं तर आज मध्ये एकही काम नाही करू देऊन राहिल्या मामी. मामीले राग तर नाही आला गड्या मायावाला? नाही, पण त्या तर मामी चांगल्या बोलल्या माझ्यासोबत. असं तर काही ह्याकडे गिकडे काही बोलल्या नाही. रोशनी मामी चांगल्याच तर बोलल्या. आज कोण नाही मग मला काम करू दिले त्यांनी, एकही काम नाही करू दिले. फक्त अंगण झाडून घे म्हणे आणि एवढे कपडे टाकून दे म्हणे मामी.
इथं आहे हे, हे वय हिच्या मामाचं घर नाही, इथं आहे हे काजल असं. अय डोंबळे काजल, हा मामाच्या घरी येऊन बसली. मी किती दिवसाचा तुला पाहून राहिलो, हा तुझा पत्ताच नाही लागला आणि आत्ता पत्ता लागला इकडून तिकडून शोधून शोधून. हा त्या बापाने मला नोटीस पाठवला हा सोड चिठ्ठीचा. इकडं पाय पहिले, इकडं पाय.
अमाय, हा कुठून आला बापा? अरे देवा, हा कुठून आला व? मामी, आ मामी, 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 हा नेते का हो मला आता? मामी.
चाल माझ्यासोबत पहिले, चाल घरी आपल्या आल्या, चाल चाल लवकर घरी, चाल लवकर. इथे येऊन बसली मामाच्या घरी. हा हा ना, रात्री उठून पाहिली तिकडे मला सोडून नाही. हा तुम्ही एवढ्या रागा लागणार नवऱ्याचा. चाल लवकर, चाल घरी चाल. मोठी सोड चिठ्ठी मागणार आहे, मी देतो तुला सोड चिठ्ठी. चाल लवकर घरी.
सोड माय हात पटकन, पटकन सोड, पटकन सोड लवकर हात. डुकरे आणायचे, सोड सोड माय हात. तुला काय वाटलं का आता मी एकटीच आहे? सोड लवकर, लवकर सोड माय हात. हे बकेटच फेकून मारीन ना एक चांगली. हा ते आले इथं नाही आहे मी. हा आणि माया घरी चाल म्हणते, ते घर कोणतं होय रे? हा कोणतं घर होय ते आलं? को- घर तरी आहे का तुले? थोडस एकही बी घर नाही आहे आणि तुला एक रूम तर नाही आहे. घर चाल माया घरी म्हणत, भाड्याच्या रूम मध्ये राहतं आणि मले कामाले पाठवतं आणि स्वतः मस्त झोपतं पलंगावर आणि मले म्हणते चाल माया घरी. कायले चालू त्या घरी? आणि कोणतं कोणतं चांगलं ठेवलं तू ना मले? हा ये बरं तू एका बकेटी बकेटीनच घेतो तुला आता.
तू चालतं का नाही घरी? हा चालतं का नाही? सोडचिठ्ठी झाली नाही अजून, आपण अजूनही तू माझी बायको आहे. चाल लवकर घरी, चाल लवकर घरी.
निघ इथून, इथून निघ. हे माझ्या मामाचं गाव आहे, निघ इथून. मायावाले माम भाऊ घेऊन माय मामा गी आला ना तुला चांगलं कांटे धरून लक्ष ठेव इथं. हा निघ इथून, येत नाही मी त्यासोबत. सोडचिठ्ठी दे- दे- देऊन राहिली मी तुले. पाठवलं ना माझ्या बाबांना नोटीस तुले. हा मग सोडचिठ्ठी दे चुपचाप आणि शिकू नको त्यावाल्यासोबत. काय तुले आहे तर चालले. हा बायकोच्या भरशावर आहे तर खाले का तुझ्यासोबत येऊ मी?
येऊ दे ना, ज्याले आता आहे त्याला येऊ दे. मी बी पाहतो कोण होत होतं, मी बी पाहतो. माई बायको आहे, तू लग्न केलं त्यासोबत, मग चाल माझ्यासोबत लवकर.
माय चाल ना जी निर्मला बाई घरात, चल ना, बस ना थोडंसं, चल ना घरात. इकडून आल्या कशा आवाज देऊन राहिल्या आणि घरातही नाही येऊन राहिल्या. चल ना, चाय बनवतो ना, चला ना, आ ये ना. नाही जी बाई, दया घरी जा लागते. सांगितलं मी ना मायावाल्या भाषेला सांगितलं येतो बा म्हणून लवकर. बबिताच्या घरी गेली, तिचे कंट्रोलचे तांदूळ नेऊन द्याले, तिनं काही आणले नव्हते तर मी घेऊन आली. मग तर नेऊन द्यायला गेली, गहू होते आणि तांदूळ होते, नेऊन द्यायला गेली तिच्या घरी. आलीच नाही ते कालपासून. आम्हालाच नेऊन द्यावं लागलं. माय तिले कामाला गेली तर मला म्हणे बाई माय तेवढा कंट्रोल आणून ठेव जाऊ बाई म्हणे. तर मी म्हटलं जाऊ दे बाई, कामाला जाते तर घेऊन आली मग मी तिच्या नावाचा कंट्रोल आणि आता नेऊन दिला. तर मी म्हटलं तुला आवाज दे, तुम्हाला आवाज दिला बाई. आता पा <laughs> माझ्या तोंडात ना तू ना बाई मला माय पुरीवाणी दिसतो. <laughs> तर कधी तू निघते बिचारे, कधी तुम्ही येत निघते, काही समजत नाही व. नात्यानं तुम्ही अं, रोशनीची माय सुनीची मामी लागता. आ <laughs> कसं बोला काय बोला, आणि वयाचे नाही हो तुम्ही जास्त, माझ्या पोरीच्या वयाचे आहे तुम्ही, काय बोला <laughs> कधी तूही निघते. तुम्हाला तर म्हणलं की मी मागच म्हणलं होतं मी तुम्हाला, तूही म्हटलं ना मले तर काही नाही होत निर्मला बाई, पण आता जे नातं जुडलं का नाही तर मले तर मनास लागन बाई. आ पण तुम्ही मला राग नाही येत तुमच्या बोलण्याचा, तुम्ही म्हणाल तर राग नाही, तुम्ही म्हणा तर असं काही नाही मायावाला, जे येते मनात ते बोलत जा, तसं काही नाही. चला ना मग घरात बसा ना, एक घोट चाय घेऊन घ्या आणि मग जा लगेच, बसा ना. नाही हो बाई <laughs> दयाबाई, नाही नाही. पोरगी कुठे गेली तुझी वाली? गेली ना ती फिरायला, लेकरासोबत नुसती खेळतच राहते बाप्पा, तिचं काही नाही. आ मले नवीन नवीन वाटू राहिलं ना मले आता खरं सांगावं ना जास्त गमत नाही ते इथंच. हा सारे वावरात जाते हे राहते फक्त. आणि आमची वाली काव्या, काव्या तर कुठे उठून पळते, कुठे खेळत राहते. <laughs> मग येत जा ना हो घरी व, येत जा ना आता उन्हाळ्यात नाही का दोन चार दिवस काम आहे आता थोडेसे, मग बाया घरीच राहते बिचारे उन्हाळ्यात, कुठं व काम ना धाम. आ आता उन्हाळ्यात खालीच राहते, मग उन्हाळ्यात नाही राहत बिचारे बायाचं, लागलं लागलं जाते नाही तर मग नाही जात, मग असं आहे घरीच राहते आता हे दोन चार दिवसच, बाकी काय. आता तू येत जा ना, तुझी भाषी तर एकटी घरीच राहते, मग येत जा ना दुपारून बशी बसाले आपल्या भाषी जवळ नाही जंग गमत. तर आज गेले बिचारे ते दवाखान्यात दोघे नवरा बायको पोरीला घेऊन गेले. आपल्या सूरज आला आणि रोशनी आहे, रोशनी का नाही राणीच्या घरी उतरली म्हणते, तर तिथं थांबली वाटते. तर ते राणीनं लय फोर्स केला, राणी राय राय मैत्रीण होय ना, तर राणीनं फोर्स केला मग रोशनीले, तर रोशनी थांबली. सूरज आला बाई घरी. हो का? <laughs> तिथं थांबली का रोशनी मग मैत्रीणच्या घरी? हो तिथं थांबली. <laughs> आता जाऊ दे बाई म्हटलं, थांबली तर थांबली, काय करायचं आहे ना.
जाऊ द्या, थांबू द्या. पण लहानशी पोरगी आहे व, नवीन ठिकाणी लहानशा लेकराले थोडस हे होते व ना. माय मग आपलंही मन नाही लागत लेकरू बाहेर असलं तर. नाही ते तसे काळजी गिळजी घेणारे आहे म्हणा ते राणी गिनी, आणि सिटीत आहे ना, तिथे तिथं लगेचच दवाखान्यात नेता येते, एवढं काही नाही. हा ते हे आहे ते रिपोर्ट काय तर होतं, ते ब्लड टेस्ट केलं त्या पोरीचं, तर ते रिपोर्ट यायचे होते का नाही, म्हणून थांबली मग आता. आणि जाऊ द्या म्हणे, नंतर उद्या सकाळीच घेऊ म्हणे रिपोर्ट. संध्याकाळी देणार होते सात आठ वाजता रिपोर्ट येणार होता वाटते तो लायब्ररीतून. त्या लायब्ररी काय म्हणते होत बाई त्याले, लॅब लॅब मधून. तर मग ते थांबलेच मग तिथं, जाऊ द्या म्हणे रिपोर्ट घेऊन दुसऱ्या दिवशी येईन म्हणे. ते रिपोर्ट असन जी, ब्लड टेस्टचा रिपोर्ट असन ते, नाही का लॅब मध्ये पाठवते अं, आपलं रक्त तपासाले, मग त्याच्यात काय आहे काय नाही ते निघते लॅब मध्ये, तो असन मग रिपोर्ट. हो हो तेच ते. आवाज येऊन राहिला हो काय काय तर दयाबाई? हा माझ्या घराकडून आवाज येऊन राहिला बाई. आ अ, काजलचा आवाज येऊन राहिला बाई. मामी मामी करून राहिले, चाल गड्या बरं पाहितो मी. आ सूरज नाही आहे बाई घरी, कुठं गेला आणि कुठं नाही तर बसला असन बाई श्याम्याच्या घरी. सूरज जवळ इथं मला इकडल्या साईडला दिसले रे, मागच्या साईडला आमच्या जातानी. हा बरोबर आहे हो, मग श्याम श्यामाच्याच घरी गेला तो, श्यामाच्याच घरी गेला. त्या मागच्या साईडचं ते घर नाही का, ते आपल्या शकुनीबाईचं वय. जात जात त्याच्या जवळ त्याची सुनाई राहते हो बाई घरी, त्याची सुनाई राहते, त्याले बोलवायचं, त्या इले छायाले, त्याच बरोबरीची आहे, जास्त वयाची नाही आहे ते बी, त्याच बरोबरीचे आहे. असं हो का, बरं बरं. लो बाई मी जाऊन येतो, मला काजल सारखा आवाज येऊन राहिला बाई. आ काजल काऊन एवढी ओरडते, काजल होय का नाही, पण आवाज मात्र तिचाच येऊन राहिला. थांब बरं बाप्पा. नाही काजलच होय व, काजलच होय बाप्पा, काजलच होय. काऊन बोंबलून राहिली हो हे एवढी? थांब बरं बाप्पा, जाऊनच पाहतो काऊन बोंबलून राहिली बाप्पा हे एवढी. जाऊन पाहू का गड्या मी को काऊन तो काऊन ओरडून राहिली यायची भाषी तर.
चल लवकर माझ्यासोबत चल चल. तुले काय वाटू राहिलं का? तुले असं सोडतो काय मी? सोड चिठ्ठी देतो तरी तुले. चल, त्या बापाने शिकवतो आणि तुले शिकवतो आता चांगलं धडा. चल चल लवकर.
सोड ना डुकऱ्या, सोड ना मामी, जोरात सोड ना, सोड ना कुत्र्या बाणाच्या, सोड ना. माय बाई, छी, काजलला काऊन मारून राहिला बाबाला? अरे बापरे, केस गिस पकडले तिचे. अरे देवा, ए डुकऱ्या वानाच्या, थांब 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 थांब, आली मी, थांब. मारशील मारशील मा भाषेने मारशील तू? आ आमच्या गावात येऊन मारून राहिला ते बाप. आ शायन्या वानाच्या, थांब थांब, माझ्या पोराला फोन करतो, थांब थांब तू थांब.
हात खाली टाका पाहिजे तुम्ही, हात खाली टाका.
आई व, केवढ्या जोरात ध- हात झटकला बाई यानं. आ नालायका ना, केवढ्या जोरात माझा हात झटकला वा. माणूस तर यानं हात झटकला. काय त्या पोरीला नसून मारत बाई, इथं गावात येऊन तिचे केस धरून राहिला. आ थांब रे तू थांब.
तुम्ही तुम्ही माझ्या गालावर मारली त्याचं नाही का? हा, तुम्ही मारलं मला, तुम्ही का मारलं मला? हे माझ्या बायको, मी तिला घरी नेऊन राहिलो, तुम्ही कोण मांगात येऊन राहिला?
आला एक माणसा, बायको आहे तर घरात काढून नाही ठेवलं मग. आ कैला अर्ध्या रात्री ते बाई पोरगी आ घराच्या बाहेर गेली तेव्हा तुला आठवण नाही आली बायकोची? आ आणि आता बायकोची आठवण आली का तुले? आ आता आठवण आली, आता आली का तिची आठवण तुले? आ रात्रभर हिंडत होती जंगलानं तेव्हा तुला आठवण नाही आली होती तिची वाली? आ एवढे दिवस झाले तर आता तुला सोडचिठ्ठीचा नोटीस भेटल्याबरोबर आठवण आली तिची?
आजी तेच सोडून गेली घर, मी नाही हाकललं तिले, तेच सोडून गेली, तेच सोडून गेली. खोटी बोलते, खोटी बोलते.
किती खोटं बोलते बाया, किती खोटं बोलते हा? खरंच मी लय चूक केली बाई याच्यासोबत लग्न करून. एवढा नालायक निघन म्हणून मला वाटलंच नाही. हा? लग्नाच्या आधी किती यानं नाटके केले बाई, ना आता ते एकदमच असं करून राहिला. खोटं बी बोलते होता. माझीच गलती आहे म्हणते, हिचं चुकलं म्हणते, हेच गेली म्हणते मध्ये सोडून. आणि यानं मारलं आणि चाकू घेतला माझ्या मागं धावायला, ते नाही ते नाही सांगून राहिला. चिटकून राहिला का रे? आ स्वतःहून गेली म्हणते ते पोरगी. तुला काहीच नसन केला, स्वतःहून गेली ते. तिला शौक आहे का जंगलानं फिरायचा? माझ्या पोराला सापडली ते पोरगी म्हणून बरं झालं, नाही तर कशानं काही झालं असतं कमी जास्त न दिलं असतं का तुला भरून? आ आता दिसला तर दिसला तो, याच्यानंतर दिसशील तर लक्षात ठेव, चांगलं कांडीन बाई तुले धरून, लक्षात ठेव तू. हा चाल निघ इथून.
आलं का तुम्ही? आलं का काकू? तुम्ही आलं का? आलं का? मला तिले तिले घेतल्याशिवाय जात नाही मी इथून, तिले घेतल्याशिवाय जात नाही, जात नाही मी इथून तिथले घेतल्याशिवाय.
आता नेते बाई आम्हाला. घाबरू नको तू, कायले घाबरतो काजल? मी असल्यावर असा कसा नेते? त्याच्या काही याचं हे आहे का? राज्य नेणार आहे? असा कसा नेणार आहे तो? थांब, मी अ, क- सूरजले फोन करतो. थांब थांब, इथंच आहे आमच्या घरी सूरज.
<laughs> आलं तेव्हापासून पाहून राहिलो तुला टेन्शन मध्ये दिसून राहिला का लग्न तुडलं तुझं. खुश तर राहत जा आता. <laughs> चल गोल येऊ दे ना. गोल होय का बे ते? ग्लो होय ना लेका, ग्लो म्हण ना. <laughs> काय बे सूरज तू आ ग्लो होय बे लेका ते. अभि मला माहित आहे ग्लो होय म्हणून, जाणून बुजून म्हणलं मी तुला हसवासाठी. तू काहीचा बसला चुपचाप, मी टाइमपास करायला त्या घरी आलो आणि तू एकही शब्द बोलून नाही राहिला. काय झालं बे? काय झालं? एवढा कोण टेन्शन मध्ये आला तू? हा काय झालं? नाही नाही बे राजा, हे श्वेता एक नवीन नवीन आणते का. तिने आता कानातले बनवले तिच्याच मतानं, गळ्यातले बनवलं तिच्याच मतानं, लंबवालं. तर आता म्हणते ते मला सोन्याचं गोप पाहिजे, नाही तर मांडवातच उभी राहत नाही म्हणते ते. मला गोप पाहिजे म्हणते पिवडावाला. आता इले पिवडा गोप आता सोन्याचं कुठून देऊ सांग तू आता. लग्नाला पैसे लागत नाही का आता? हा आमचं आम्हाला माहित आता कसं ऍडजस्टमेंट करून राहिलो तो. चहा बहीण महावीन तर हा हे तर टेन्शनचीच गोष्ट आहे रे मग. हा आणि आता तू ना दिल्यावर देईन ना म्हणा धीरे धीरे. हा आणि काय त्या गोपानं काही अडलं का? मंगळसूत्राची जरूरत असते हा त्या लग्नात.
अबे मी तिले हवाई नाही म्हणलं ना, नाही नाही म्हणलं ले का. मी म्हटलं आता इले नाही कसं म्हणू आ, आणि हवाई नाही निघाला माझ्या तोंडात. आता कसं म्हणू बी हाव? आता घरी पैसे काही दादाच लावून का? हा आता मलेच द्या लागन ना. आणि तो माय मोठा भाऊ आहे, समजदार आहे, असा बोलणार असन तो. हा पण तो लावतेले का करतेले का? तो मांग पुढं पाहत नाही असं लावाले गिवाले, असा मोठा कंजूस आहे. हा माया मोठा दादा घनश्याम दादा, पण पैशाले असं मायाविषयीचं काम असलं ना कधी मांग पुढं पाहत नाही तो. हा बायकोले लागेच तो ह्यो करत, हा पण मायाविषयी नाही करत तो. माझ्या दादा लय चांगला आहे घनश्याम दादा. नाही नाही मोठा दादा ते आला घनश्याम दादा खरंच आहे. नाही नाही मन मोकळा आहे रे तो, तोंडात येते ते बोलून देतील का, मनात ठेवत नाही काही. चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे तो, चांगला आहे. दुसरा असताना मोठा भाऊ तर एवढा हे नाही लागत. हा एवढं हे नाही लागत. आता तुला मागं गाडी घेतली तू हे स्कूटी, तर अर्धी किस्त त्यांना दिली ना पैसे भराले, तुला दिले का नाही पैसे भराले? हो बे दिले ना दादा, नसतं दिले पस्तीस हजार रुपये दादानं दिले होते आणि बाकी किस्त मी चालून राहिली, मी भरून राहिलो किस्त. आणि दादा किस्त नाही भरत आहे, पण पस्तीस हजार रुपये दिले होते दादानं मला भरासाठी. हो रे त्या मोठ्या भावाचं लय मन आहे रे तू यात लय जीव दुखते. त्या दिवशी नाही का आपण अं, काजल ताईला आणलं त्या दिवशी आपल्याला किती उशीर झाला होता आहे का नाही? तर त्या दिवशी आई सांगे मग दुसऱ्या दिवशी म्हणे घनश्यामचा म्हणे चेहरा म्हणे एवढूसा झालता म्हणे केविल वाहण्यासारखा, माझ्या भाऊ बरोबर तसन पोट्टे बरोबर तसन, माझ्या भाऊ बरोबर तसन पोट्टे बरोबर तसन असाच करे म्हणे. हा बाई शामरे काही झालं तर नाही बाई, झालं तर नाही बाई, असं तू आई म्हणे म्हणते. आणि घनश्याम दादा नाही का नुसते गल्ल्या फिरत होता म्हणते. हा आला का नाही आला का नाही पाहत मग लय असतो त्याचा चेहराच मोठा एक दिवशी म्हणे आई सांगत जाई. आले ना त्या दिवशी राग आला, मी नाही का गळ्यातलं बनवलं आणि कानातले बनवलं हे सांगितल्यावर नाही का तो माझ्याकडे असा गुर्राव गुर्रावच पाय <laughs> दादा. त्याला वाटत असं ना अरे च्या बहीण मायबीन यानं बनवूनही ठेवलं. <laughs> आता मी म्हटलं गॅस लागते ना तर जाऊ द्या, तिच्या मतानं बनवलं का नाही, मी ना श्वेताच्या मतानं ती तिलेच नेलं होतं सोनाऱ्याजवळ आणि तिच्याच मतानं बनवलं, तिले जसं पाहिजे तसं. तर आता पलटली का ते, ते म्हणते मला सोन्याचा गोपच पाहिजे, मला पिवळा गोपच पाहिजे म्हणते सोन्याचा. दे ना रे का पिवळा गोप मागते तर पालीस लावून देऊन दे सोन्याचं त्याले, चांदीचा गोप घे त्याले सोन्याचा पालीस लावून दे, काही नाही होत दे, काय होते <laughs> काही नाही होत. <laughs> नाही बिले का <laughs> माहीत गीत पडलं तर पहिल्याच रात्री मला ऐकलं ते रूमच्या बाहेर. <laughs> काही सांगतो का बिले का तू मले? <laughs> बेले का एकदाच लग्न झाल्यावर काही नाही होत, काय होते बे म्हणा नंतर तिले समजावून समजून सांगायचं मग तिले चांगल्यानं दिन म्हणा आता एक दोन वर्षानं. ऐकन गिकन म्हणा ते वाटते गिटते, पण माझी हिंमतच नाही होतले का तिले सांगायची. आता तिला नाही तरी कसा म्हणू बे मी, हा लग्न व्हायचं आहे माय, आणि ते खरंच नाही केलं तिनं माझ्यासोबत लग्न, मग ते म्हणे का मले मी मांडवातच उभी राहत नाही म्हणे. तसं तर तिनं मजाकीच मानलं म्हणा, हसूनच म्हणे. <laughs> पण मग नाही का मी तिने नाही नाही म्हणू शकत, मला समजून नाही राहिलं का काय करावं तर, म्हणून मी थोडं टेन्शन मध्ये होतो. अरे गाय बान्या लेका नाही म्हणायचं शिकणं, आ माय मन नाही होत नाही म्हणायचं, तिले नाही नाही म्हणू शकत. हे कोणतं वय बे? आ मग काय स्वतःला विकून देतो का बी तिले मग आता? आ गप सोन्याचा नाही बोलतो लेका तू, म्हणून त्या तेवढं सांगत नाही मी. <laughs> काय आता तुला राग याला आहे, सीधे सीधे बोललेलं आवडत नाही तुले. <laughs> एवढं काही लाडावून ठेवू नको बायको रे, मग नंतर लय जड जाते बरं लग्नानंतर. हं. <laughs> आंबे फोन वाजून राहिला माया, थाप. हॅलो.
बाबा बाबू सूरज आहे का तिथं? बाबू बाबू सूरज आहे का रे तिथं? श्याम आहे, सूरज आहे. त्याचा फोनच लागून नाही राहिला, कुठं ठेवला ना कुठं नाही तो फोन.
अ, हो काकू, हा इथं माझ्याजवळ बसून माझ्याजवळच आहे. काऊन जी काकू काय झालं? त्याचा फोन तर त्यानं चार्जिंगला लावला जी, चार्जिंगला लावलाय ना, घरीच काय तोच तर सांगे मला आता. कोणाचा फोन होय बे? कोणाचा फोन होय बे?
अरे पाठव रे बाबू, पाठव रे. त्या काजलचा नवरा आला म्हणा, तो तिले ओढत नेऊन राहिला म्हणा, मला ऐकून नाही राहिला म्हणा. बाबू बाबू पाठव रे त्याले, त्याले ना ठेवल्या. ते काजलचा नवरा ऐकूनच नाही राहिला म्हणा. सांग बरं, सांग बरं, ये बरं बाबू, ये बरं, त्याला घेऊन ये बरं. त्याला लातात द्या लागते त्या काजलला नवऱ्याले. ते बाई, ये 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 रे, लवकर ये बरं.
आलो आलो काकू, आलो आलो आलो. अ, सुरतले घेऊन या तुम्ही, तैवरी हे नको करू तुम्ही, तुम्ही त्याला आलो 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 आम्ही आलो दोघं जण. चालतो या घरी लवकर लवकर चालतो या घरी. ते काजल ताईचा नवरा आला म्हणते, तिला मारून राहिला म्हणते. चाल बरं, चालतो या घरी. हो का बी घरपर्यंत आला तो? चाल बरं लेखाली, आज आज कानटोस लेखाला धरू ना, त्या दिवशीचा रागच आहे माझ्या मनात. हा ले- च- चाल बरं.